दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर भारतीय जनता पक्षानं पक्ष शिस्तभंगाची कारवाई करावी याकरता म्हणून भाजपमधील अनेक नेते हे देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत. गेले अनेक दिवस सतत मागणी होती आहे आणि राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि devendra fadnvis मुख्यमंत्री झाल्यानंतर ही मागणी आणखीनच जोर धरू लागलेली आहे. माळशिरसचे माजी आमदार ramsatpute तर यासाठी खूप आक्रमक आहेत. मात्र दुसरीकडं भारतीय जनता पक्षानं सध्याचे त्यांचा पक्ष विस्तारण्याकरता म्हणून सदस्य नोंदणी अभियान जे राबवलं होतं यामध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी एक हजार सदस्यांची नोंदणी करून पक्षाच्या या कार्यामध्ये चांगला सहभाग नोंदवला, याकरता त्यांचं अभिनंदन करणारं पत्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री chandrashekharbawankule यांनी आजच तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रणजितसिंह मोहिते पाटील यांना दिलेलं आहे. सध्या भाजपचं पक्ष नोंदणी अभियान, सदस्य नोंदणी अभियान हे राज्यभर देशभर सुरू आहे आणि यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांनी चांगली कामगिरी केलेली आहे आणि तुमच्या योगदानाबद्दल आम्हाला अभिमान वाटतो असं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची मान जगभरात उंचावली आहे आणि आपले आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnvis यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र थांबणार नाही याची सर्वांना खात्री आहे. संघटना पर्वात किमान एक हजार सदस्य भाजपासोबत जोडून आपण संघटना बळकट केलीच आहे, शिवाय महाराष्ट्राच्या विकासासाठीची दूत आपण जोडून घेतलेले आहेत, याकरता आपलं मनपूर्वक अभिनंदन chandrashekharbawankule असं हे पत्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पाठवण्यात आलं आहे. गेल्या दोन दिवसापासून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर पक्ष शिस्तभंगाची कारवाई होणार अशा माध्यमांमधून बातम्या येत आहेत, तर दुसरीकडं भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनीच त्यांच्या अभिनंदनाचं पत्र त्यांना पाठवले पक्ष बळकटीकरता त्यांनी दिलेल्या कामाच्या योगदानाबद्दल. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे पक्ष प्रचारापासून दूर राहिले होते, कारण लोकसभेला त्यांचे बंधू धैर्यशील_मोहिते पाटील हेच माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार होते आणि विधानसभा निवडणुकीतही आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे पक्ष प्रचारापासून दूर होते, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होती ती. मात्र दुसरीकडे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आपले भाजपाबरोबर चांगले संबंध आहेत हे दाखवण्याचा अनेकदा प्रयत्न केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता बावनकुळे यांनी त्यांना अभिनंदनाचं पत्र पाठवलेलं आहे, त्यामुळं भाजपच्या नेत्यांमध्ये सुद्धा संभ्रमावस्था आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर. मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा. ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स. पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे. Bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे. एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.